नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, DA नंतर HRA वाढीचा निर्णय, पगारात 12,600 रुपयांची वाढ होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने लाखो कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता DA 50% वाढवला आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यातच सरकारने या संदर्भात घोषणा केली. 1 जानेवारी 2024 पासून देशभरातील केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. नियमानुसार महागाई भत्ता 50% झाल्यावर घर भाडे भत्ता म्हणजेच HRA आणि काही भत्तेही बदलतात. महागाई भत्ता वाढवल्यानंतर आता केंद्रीय कर्मचारी इतर भत्त्यामध्येही बदल करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. HRA किती वाढेल? DOPT कडून भत्त्याची यादी यापूर्वीच जाहीर करण्यात आली आहे. या महिन्यात महागाई भत्ता वाढीनंतर त्यात सुधारणा करण्यात येणार आहे. मात्र HRA मधील बदलांबाबत कोणताही आदेश नाही. आता प्रश्न असा आहे की HRA मधील बदलांबाबत केंद्र सरकार स्वतंत्र माहिती देणार का? कारण महागाई भत्ता 50% पोहोचला आहे. HRA किती वाढेल हा मोठा प्रश्न आहे. जाणून घेऊया या प्रश्नांचीच उत्तरे. DA 50% असल्यास HRA मध्ये बदल निश्चित. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% पोहोचल्यानंतर HRA बदलणार आहे. परंतु आपल्याला हे माहीत असणे आवश्यक आहे की DA मधील बदल त्या शहराच्या श्रेणीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या HRA वर परिणाम करतात. या शहरात कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय राहतात. HRAच्या मोजणीसाठी शहरांची काही घटकांच्या आधारे X, Y आणि Z अशा श्रेणींमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार 1 जुलै 2017 पासून 10वी Y आणि Z श्रेणीतील शहरांसाठी HRA मूळ वेतनाच्या अनुक्रमे 24%, 16% आणि 8% करण्यात आलेला आहे. जुन्या दरानुसार HRAची गणना. DA 25% पर्यंत पोहोचल्यानंतर X, Y आणि Z शहरांमधील HRA दर मूळ वेतनानुसार अनुक्रमे 27%, 18% आणि 9% करण्यात आला. त्यामुळे एखाद्या शहरा कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 35,000 रुपये असेल तर शहराच्या श्रेणीनुसार मिळणारा HRA खालीलप्रमाणे असेल. X श्रेणीच्या शहरासाठी 35,000 रुपयांपैकी 27% म्हणजे 9,450 रुपये.
वाय श्रेणीतील शहरांसाठी 35,000 रुपयांपैकी 18% म्हणजेच 6,300 रुपये. झेड श्रेणीच्या शहरासाठी 35,000 रुपयापैकी 9% म्हणजेच 3,150 रुपये. अशा प्रकारे एक्स श्रेणीच्या शहरांसाठी HRA 9,450 रुपये, वाय श्रेणी शहरासाठी 6,300 रुपये आणि झेड श्रेणीच्या शहरांसाठी 3,150 रुपये असेल. परंतु आता सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार एक्स, वाय आणि झेड श्रेणीतील शहरांसाठी HRA दर अनुक्रमे 30%, 20% आणि 10% करण्यात यावा. नव्या दरानुसार HRAची गणना. आता नव्या दरानुसार सुधारित HRA केंद्रीय कर्मचाऱ्यांना 35,000 रुपयांच्या मूळ वेतनावर देण्यात येणार आहे. पाहूया नव्या दरानुसार हिशोब. एक्स श्रेणीच्या शहरांसाठी 35,000 रुपयांपैकी 30% म्हणजे 10,500 रुपये. वाय श्रेणीतील शहरांसाठी 35,000 रुपयांपैकी 20% म्हणजेच 7,000 रुपये आणि झेड श्रेणीच्या शहरांसाठी 35,000 रुपयांपैकी 10% म्हणजेच 3,500 रुपये. त्यामुळे पगारात काय फरक पडेल? अशा प्रकारे HRA type एक्ससाठी 10,500 रुपये, टाईप वायसाठी 7,000 रुपये आणि टाईप झेड शहरासाठी 3,500 रुपये होईल. म्हणजेच एक्स टाईप सिटी असलेल्या महिन्याला 1,050 रुपयापेक्षा जास्त पगार मिळणार आहे. वार्षिक आधारावर तो 12,600 रुपये आहे. त्याचप्रमाणे वाय श्रेणीतील लोकांसाठी ही रक्कम 6,300 रुपयावरून 7,000 रुपये करण्यात आली आहे. वार्षिक 8,400 रुपयांचा फरक होता. त्याचप्रमाणे झेड श्रेणीतील लोकांसाठी तो 3,150 रुपयावरून 3,500 रुपयापर्यंत वाढला आणि तो वार्षिक 4,200 रुपयापर्यंत वाढलेला आहे. धन्यवाद.